रवींद्र रवीनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेटसाडे तीनशे तेहतीस काजूकतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉय शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा नमस्कार मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज कडेगाव येथील मुस्लिम समाजातील आदर्श शिक्षक रहीम तुल्ला मनसूर तांबोळी हे डी एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कसबा सांगाव येथून विज्ञान विभाग प्रमुख पदावरून पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले था त्यांनी रत्नदीप हायस्कूल व ज्युनियर कॉलेज गंगानगर कबनूर येथेही सेवा बजावली असून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक उच्चपदस्थ विद्यार्थी घडवून ते सेवानिवृत्त झाल्यामुळे कडेगाव शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते कडेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये कडेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला यावेळी रहीमतुल्ला तांबोळी यांनी नगराध्यक्ष व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार झाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख सभापती विजय गायकवाड माजी नगरसेवक श्रीमंत सिन माजी नगरसेवक श्रीमंत शिंदे प्रकाश शिंदे जनार्दन साळुंखे हिजास तांबोळी विलास धर्मे महेश बामणे पत्रकार हिराजी देशमुख पत्रकार परवेश तांबोळी तांबोळी प्रमुख उपस्थित होते लोकप्रिय नगराध्यक्ष आपण इतर सर्व खडेगावचे ज्येष्ठ नागरिक आज माझा नागरसत्कार केला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळ किंवा आपल्या नगर परिषदेचे खूप खूप आभारी आहे आज करून मला खूप पुरस्कार मिळाले परंतु गावा मागत हा पुरस्कार सर्वात मोठा पुरस्कार आहे आणि हा शिरस मनात राहील त्याबद्दल मी सर्व नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष व सर्व उपस्थित ज्येष्ठ मंडळींचं मनपूर्वक आभार आहे जय हिंद ब्युरो रिपोर्ट सिरेस्टा न्यूज